तिरंग्यात नटली विठू माऊली, विठ्ठल मंदिरात फुलांची सजावट. भारतीय स्वातंत्र्य दिनाचा उत्सव देशभरात साजरा केला जात असतानाच आध्यात्मिक राजधानी असणाऱ्या पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात तिरंगात देशभक्तीनं हा उत्सव साजरा केला जात आहे. विठ्ठल रुक्मिणी मंदिरात हिरवा, पांढरा आणि केसरी या तीन रंगांच्या फुलांची आकर्षक अशी सजावट केली आहे. त्यासाठी केसरी रंगाचा झेंडू, पांढऱ्या रंगाचा आष्टर आणि हिरव्या रंगाच्या पानाफुलांचा वापर करण्यात आला आहे. ही सजावट पुणे येथील विठ्ठल भक्त सचिन चव्हाण यांनी केली आहे. तिरंगाची सजावट केल्याने विठ्ठल मंदिरात विठ्ठल भक्तीबरोबरच देशभक्तीचा माहोल तयार झाला आहे. देवाचे प्रवेशद्वार चोळखांबी सुळखांबीसह मंदिरात फुलांची सजावट केलेली आहे. देवाचे मनमोहक रूप हे अधिकच खुलून दिसत आहे.
रामकृष्ण हरी. काय आम्हाला स्वतंत्र दिनानिमित्त सजावट करण्याचा योग मिळाला, हीच मोठी आनंदाची बाब आहे. आणि आपण स्वतंत्र दिनानिमित्त इथं तिरंग्याची सजावट केली, जवळजवळ 2 टन फुलांचा वापर करून ही सजावट करण्यात आलेली आहे. झेंडू, पांढरा झेंडू, ऑरेंज झेंडू आणि कामिनी असा याचा वापर करून आपण सजावट केलेली आहे. जवळजवळ 8 वर्ष झाली आपण ही सेवा करीत आहे.
Bureau report, SBN Marathi, Pandharpur.